जमीनीवर बसून जेवण्याचे वीस अनोखे फायदे. एक. जमिनीवर मांडी घालून बसल्याने अर्धपद्मासनाची स्थिती निर्माण होते. दोन. तसेच जमिनीवर ताट असल्याने जेवणाचा घास घेण्यासाठी वाकावे लागते. या सतत होणाऱ्या शारीरिक हालचालीमुळे पोटाजवळील स्नायूंना चालना मिळते व पचनाची क्रिया देखील सुधारते. तीन. जमिनीवर बसून जेवल्याने वजन कमी होण्यासही मदत होते. चार. जमिनीवर बसून जेवताना मेंदू शांत होतो व जेवणावर अधिकाधिक लक्ष केंद्रित होते. पाच. वजन वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे प्रमाणापेक्षा अधिक खाणे. जमिनीवर बसून जेवताना वेगस नर्व पोटाकडून मेंदूला संकेत देणारी भूक व जेवणाचे प्रमाण योग्य प्रकारे राखू शकते. सहा. टेबलापेक्षा जमिनीवर बसून जेवल्याने जेवणाचा वेग मंदावतो व पोट आणि मेंदूतील समन्वयता सुधारते. परिणामी अतिप्रमाणात खाण्याची वृत्ती कमी होते व वजनही काबूत राहते. सात. पद्मासनात बसल्याने पाठीचे, कमरेतील तसेच पोटाजवळील स्नायूंवर ताण आल्याने पचनसंस्थेचा मार्ग सुधारतो. आठ. अशा स्थितीत बसल्याने पोटावर ताण येण्याऐवजी जेवण पचण्यास व ग्रहण करण्यास मदतच होते. परिणामी पोटाजवळील स्नायूंवर ताण आल्याने शरीर लवचिक व आरोग्यदायी बनण्यास मदत होते. नऊ. जमिनीवर बसून जेवल्याने मेंदू शांत होतो व तुमचे सारे लक्ष जेवणाकडेच राहते. मनाची अस्थिरता कमी झाल्याने जेवणातून मिळणारी पोषण तत्वे शरीर अधिक उत्तम प्रकारे ग्रहण करण्यास समर्थ होते. दहा. दिवसातील किमान एका जेवणाचा आपल्या कुटुंबासोबत जरूर आनंद घ्यावा, कारण जमिनीवर बसून जेवल्याने मन शांत व प्रसन्न होते. अकरा. दिवसभरातील क्षीण व ताणतणाव हलका होतो. तसेच एकमेकांशी बोलल्याने काही समस्यांतून मार्ग शोधण्यास मदत होते व नकळत कुटुंबातील सदस्यांशी जवळीक वाढते. बारा. शरीराची स्थिती उत्तम राखणे हे निरोगी आरोग्याचे गमक आहे. उत्तम शारीरिक स्थितीमुळे काही अपघात टळू शकतात, तर शरीरातील काही स्नायू व सांध्यांवरील अतिरिक्त ताण कमी करून थकवा कमी होण्यास देखील मदत होते. तेरा. जमिनीवर बसून जेवताना पाठीचा कणा ताठ राहतो व पोट, खांदा व पाठीच्या स्नायूंची योग्य प्रमाणात हालचाल होते. चौदा. जमिनीवर बसून जेवल्याने आयुष्य वाढते, कारण जमिनीवर मांडी घालून बसलेली व्यक्ती जर कशाचाही आधार न घेता उठली तर त्यांचे आयुष्यमान अधिक आहे असे समजावे, कारण अशा स्थितीतून उठण्यासाठी शरीराची लवचिकता अधिक असणे गरजेचे आहे आणि जी व्यक्ती उठू शकत नाही त्यांचा मृत्यू नजीकच्या सहा वर्षात होण्याची शक्यता सहा पूर्णांक पाच दशांश पटीने अधिक असते.
पंधरा. पद्मासनामुळे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. पचन संस्थेसोबतच सांधेदुखीचा त्रास होत नाही. सोळा. गुडघा, घोटा व कंबरेतील सांधे लवचिक राहिल्याने अनेक विकार दूर होण्यास मदत होते. जमिनीवर बसल्याने स्नायूंबरोबर सांध्यांची लवचिकता देखील वाढते. सतरा. मांडी घालून किंवा पद्मासनात बसल्याने नसांमधील थकवा कमी होतो. म्हणूनच जेवताना जमिनीवर मांडी घालून बसण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे मन, मेंदू व परिणामी शरीरातील त्रास कमी होतात. अठरा. काही वेळेस जेवल्यानंतर तुम्हाला गरम होते किंवा घाम आल्याचे आठवते का? हो, हे शक्य आहे, कारण अन्नाचे पचन होण्यासाठी शरीराला ऊर्जेची अधिक गरज असते. एकोणीस. खुर्चीवर बसण्याऐवजी जमिनीवर बसून जेवल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, तसेच पचनही सुधारते. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.